भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. महारेल निर्मित सात उड्डाण पुलांच्या लोकार्पण सोहळ्यामध्ये मंचावर उपस्थित असलेले महाराष्ट्राचे मंत्रिमंडळातील माझे सहकारी आशिषजी जयस्वाल, पूर्व नागपूरचे आमदार कृष्णाभाऊ खोपडे, सन्मान्य आमदार कृपालजी तुमाने, किशोरजी जोरगेवार, श्यामजी खुडे, महारेलमध्ये अत्यंत यशस्वीपणे आणि रेकॉर्ड स्पीडने ज्यांनी ही सर्व कामं पूर्ण केली ते महारेलचे प्रमुख श्री राजेश कुमार जयस्वाल, मंचावर उपस्थित असलेले अविनाशजी ठाकरे, मुन्नाजी यादव, रितेशजी गावंडे, या ठिकाणी लिंकवरनं आपल्याला जुडलेले दोंडाईच्यावर ला उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे मंत्री जयकुमार रावलजी, चांदूर रेल्वेला आपल्याला जोडलेले आमचे सहकारी प्रताप अडसडजी, या ठिकाणी उपस्थित सर्व नागरिकगण, भगिनी आणि बंधूंनो, मी सर्वप्रथम महारेलचे श्री राजेश कुमार जयस्वाल यांचं मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी महाराष्ट्रामध्ये उड्डाण पूल बनवण्याच्या गतीचा एक नवीन रेकॉर्ड तयार केलेला आहे आणि गतिशीलता काय असते हे दाखवण्याचं काम निश्चितपणे त्यांनी केलं. मला आठवतं की ज्यावेळी देशाचे रेल्वे मंत्री सुरेश प्रभूजी होते आणि मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होतो, त्यावेळी सन्मान्य सुरेश प्रभूजींची आमची चर्चा झाली की आपल्याला मोठ्या प्रमाणात रेल्वे उड्डाणपूल बांधायचे आहे, पण आपण जर गती बघितली तर दहा वर्षात दोन किंवा तीन उड्डाणपूल होतात. अशाने आपण रेल्वे फाटक कधीच कमी करू शकणार नाही आणि आपल्या महामार्गांची गती देखील वाढवू शकणार नाही. आणि मग आम्ही एक विचार केला की जर आपण एक डेडिकेटेड अशा प्रकारची कंपनी याकरता तयार केली आणि त्या कंपनीला जर हे काम दिलं तर वेगानं हे काम आपल्याला करता येईल. आणि म्हणून केंद्रीय रेल्वे मंत्रालय आणि महाराष्ट्र सरकार असे पन्नास पन्नास टक्के भागीदारीची कंपनी महारेलच्या रूपाने आम्ही तयार केली आणि श्री राजेश कुमार जयस्वाल यांना याचं काम त्या ठिकाणी आपण दिलं. आणि मला खरोखर या गोष्टीचा अतिशय आनंद आहे की ज्या वेगानं ही कंपनी ही कामं करते, कुठे दहा वर्षामध्ये दोन पूल आणि कुठे एका वर्षामध्ये पंचवीस पूल, हा जो काही आपल्याला फरक या ठिकाणी पाहायला मिळतो आहे. जवळपास येत्या काळामध्ये दोनशे पुलांचं काम आणि अंडरपासेसचं काम या कंपनीच्या माध्यमातून पूर्ण होणार आहे. आणि <clears throat> निश्चितपणे आपल्या नागपूरमध्ये देखील अनेक कामं ही त्या ठिकाणी ते करतायत. खरं म्हणजे मला या गोष्टीचं आश्चर्य वाटतं, पूर्वी एक सरकार भूमिपूजन करायचं, मग दुसरं सरकार यायचं, अर्धवट काम असायचं, मग तिसरं सरकार यायचं, मग उद्घाटन व्हायचं. पण मोदीजींनी हे कल्चर बदललं. मोदीजींनी आम्हाला सांगितलं, जे सरकार भूमिपूजन करेल तेच उद्घाटन करेल. आणि मागच्या वर्षी खोपडे साहेब आपल्याकडे ज्या कामांचं आम्ही भूमिपूजन केलं ती सगळी आता वर आलेली आम्हाला पाहायला मिळाली. आणि मला असं वाटतं आता एप्रिल ते ऑक्टोबर सगळी पूर्ण होणार आहे. आपल्या नागपूरमध्ये लकडगंजचं काम एप्रिलमध्ये पूर्ण होत आहे, डिप्टी सिग्नलचं काम एप्रिलमध्ये पूर्ण होत आहे, कडबी चौक ते टिमकीपर्यंतचं ऑक्टोबर पर्यंत पूर्ण होत आहे, इतवारी ते उमरेड रेल्वे लाईनचं काम देखील एप्रिलमध्ये पूर्ण होत आहे, उमरेड नागभीड रेल्वे सेवेचं काम देखील होत आहे, अजनीचं आमच्या मतदारसंघातलं काम त्यातलंही तीन लेन आपण आता लवकरच ऑक्टोबर पर्यंत सुरू करतो आहोत. म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणात ही सगळी कामं अत्यंत वेगाने या ठिकाणी सुरू आहेत. आणि त्याच मालिकेमध्ये आज भरतवाडा ते गोधनी रेल्वे नागपूर जिल्ह्यात, बोरखेडी ते सिंदी रेल्वे वर्धा जिल्ह्यात, चांदूर ते धामणगाव रेल्वे अमरावती जिल्ह्यात, वर्धा ते बल्लारशाह चंद्रपूर जिल्ह्यात, दोंडाईचा ते विखरण रेल्वे धुळे जिल्ह्यात, जळगाव ते भादली रेल्वे जळगाव जिल्ह्यात आणि वाशिम ते कातुमार रेल्वे वाशिम जिल्ह्यात असे सात वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये सात अशा प्रकारचे उड्डाणपूल हे आज आपण त्याचं लोकार्पण केलेलं आहे. आणि त्यामुळे एक मोठी गतिशीलता या ठिकाणी आलेली आहे.